हा व्हिडिओ सर्वांसाठी नाही, तो फक्त त्यांच्यासाठी आहे ज्यांच्या मनात आजही श्री स्वामी समर्थ हे नाव घेतलं की मन आपोआप शांत होतं. अनेक लोक हे पुढे स्क्रोल करतील, काही जण हसतील, पण तुम्ही थांबलात. हेच दाखवतं की तुमचं नातं स्वामींसोबत शब्दांपलीकडचं आहे. लक्षात ठेवा, स्वामी कधीच सरळ उत्तर देत नाहीत. ते परीक्षा घेतात आणि मग संकेत देतात. कधी आयुष्यात असं होतं की सगळं असूनही मन रिकामं वाटतं. बाहेर हसू असतं, पण आत प्रश्नच प्रश्न असतात. हे सगळं का घडतंय माझ्याच बाबतीत? अशावेळी स्वामी समोर येऊन काहीच बोलत नाहीत. पण अचानक एखादा व्हिडिओ, एखादी ओळ किंवा एखाद्याचा अनुभव तुमच्या डोळ्यांसमोर येतो. तोच संकेत असतो. जर आज हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला असेल तर समजा स्वामी तुम्हाला आठवण करून देत आहेत, मी तुझ्याजवळच आहे, तू हार मानू नकोस. तुम्ही सध्या अडचणीत असाल, कर्ज, आजार, ताण, नात्यांचे प्रश्न किंवा मनाची अस्वस्थता काहीही असो, स्वामी म्हणतात तुझं ओझं मला दे. विश्वास ठेवा, स्वामींच्या दारात उशीर होतो, पण अन्याय कधीच होत नाही. आज उत्तर नसेल पण दिशा मिळेल. आज मार्ग नसेल पण धीर मिळेल. आणि एक दिवस मागे वळून पाहताना तुम्हीच म्हणाल, त्या दिवशी हा व्हिडिओ समोर आला आणि तिथून माझं आयुष्य बदलायला लागलं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. डोळे बंद करून मनात एकदाच म्हणा, श्री स्वामी समर्थ. जर मन हलकं झालं तर समजा संकेत मिळालाच आहे. श्री स्वामी समर्थ.